टीडब्ल्यूजे कंपनीच्या घोटाळ्या प्रकरणी पोलिसांकडून कारवाई करण्यास होत आहे दिरंगाई, गुंतवणूकदारांचा चिपळूण पोलिसांना घेराव. जास्त व्याजाचे आमिष दाखवून 28,50,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या टीडब्ल्यूजे असोसिएशनवर चिपळूण पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याला 3 महिने उलटले तरी अद्याप दोषींवर कोणतीच ठोस कारवाई करण्यात आली नसून गुंतवणूकदारांना त्यांची ठेव रक्कम तसंच परतावा देखील मिळालेला नाही. त्यामुळे गुंतवणूकदार हवालदिल झाले आहेत, संतप्त झाले आहेत. आज गुंतवणूकदारांनी चिपळूण पोलीस ठाण्याला घेराव घातला व पोलिसांना याबद्दल जाब विचारला.
नार्वेकर बोललाय, मी नाही.
तपास
नाही सांगते.
तुम्ही हसू नका साहेब, तुमचे राजमाने साहेबांचे 60 लाख रुपये
अहो, माझे
आहेत. तुम्हाला कसं सांगता येत नाही, सहन पण होत नाही, अशी परिस्थिती आहे.
काय कसं नाही? मग आम्ही तर मरायलाच जागे झालो. मरण्यासाठी जगतोय. मला एक सांगा सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही तुमचा काय असतं? माझ्या नवऱ्याने गुन्हा केला, तो पळून गेला, तर मला इथं तुम्ही चौकशीला आणू शकता. तुम्ही आतापर्यंत त्यांच्या फॅमिली मेंबरला कुठं चौकशी
कोणालाच नाही.
का आणलं नाही तुम्ही चौकशीला? 4-4, 5-5 महिने झाले, लोक मेल्यानंतर तुम्ही जागे होणार का?
गणपतीला येतात, नवरात्र.
नवरात्र
अहो साहेब, 10,000ची चोरी केली तर त्या माणसाला तुम्ही पटकन पकडून आणता. 1 करोड रुपये त्यांनी घपला केलाय, त्याला तुम्ही का
गेल्या 3 महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा काढतोय, ईओडब्ल्यूच्या पण चकरा काढतोय, का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. असं जवळजवळ 1200 ते 1500 कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजून सुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रक्रियेची कारवाई केलेली नाहीये. की यांचे जवळजवळ 25 डायरेक्टर आहेत, त्याच्यापैकी 3-4 जणांना बेल पण भेटली आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई पोलीसवाले करत नाहीये. पोलीसवाले फक्त करतोय तुमचे थोड्याशाच केसेस आहे किंवा सगळ्या गोष्टी अशा आहेत असं बोलून आम्हाला आहे ना सारखं पळून लावताय. त्याच्यामध्ये ठाणे सीपी ऑफिसमधल्या ईओडब्ल्यूच्या डिपार्टमेंटचा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकरला पळवण्यात पूर्णपणे हात आहे. बाकीचे तुम्हाला सगळ्या गोष्टी, हे सगळे आम्ही इन्व्हेस्टर आहे, जवळजवळ यांची 50 कोटी प्लसची अमाऊंट आहे. आम्ही सगळे इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना का आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते. अजून सुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशनमधनं पण त्याला सपोर्ट आहे, मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे, त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत, कोणाला किती पे आउट येत होते, हे सगळं मी प्रूफसहित 31 डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आहेत आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून आहेत. हे दोघं जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे, येणार आहेत, असं 7 ते 8 महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत.
टीडब्ल्यूजे असोसिएट्स कंपनीने 2018 पासून चिपळूण, गुहागर, दापोली या ठिकाणी शाखा कार्यालय असलेल्या या कंपनीने तब्बल 1200 कोटींच्या ठेवी गोळा केल्या आहेत. मात्र ठेवीदारांना त्यांचा परतावा दिलेला नाही. अखेर संतप्त झालेल्या गुंतवणूकदारांनी चिपळूण पोलीस ठाण्याला घेराव घातला.